पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
या ठिकाणी नागेश काकांनी साडेसात वर्षानंतर का होईना पण आज आम्हा सगळ्याला बोलवलं, सगळ्या लोकांचा आग्रहाला मान दिला. हत्ती दिलाय म्हणजे मला, पण ती सोन्याचा नाही, त्याला वर रंग आहे. आता तेवढाच फोटो पत्रांत तुम्ही काढताल आणि नागेश काकाने सोन्याचा हत्ती दिला म्हणून काहीतरी टाकताल त्याच्यावर. सोहेल तुला सांगतो, साधा हत्ती आपला. तेव्हा नागेश काकालाही मनापासून धन्यवाद देतो. समाधान दादाला विनंती आहे निमित्तानं की आपल्यावरती ही सगळी नवीन आमदारकीची धुरा सोपवलेली आहे. आपण आता तालुक्याचं पालकत्व घेतलेलं आहे, मतदारसंघाचं घेतलेलं आहे. कोणी काही जरी असलं तरी आपलं ठरलंय. हा, तेव्हा आपण सुद्धा या नगरपालिकेच्या पाठीमागं आपल्या आमदारकीची ताकद त्या ठिकाणी उभं करावी. ज्या ज्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून अडचणी येतील ते सोडवण्याकरता आपण प्रयत्न करावे.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत परिचारक विरोधक प्रमुख नेते एकत्र येत आघाडीच्या माध्यमातून नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी एकास एक उमेदवार देणार अशी चर्चा मागील दोन दिवसांपासून होऊ लागली होती आणि त्याला कारणही तसंच होतं. विठ्ठल परिवारातील नेते आमदार अभिजित पाटील, मनसे नेते दिलीप धोत्रे, भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील यांच्यासह शरद पवार गटाचे वसंत देशमुख, अनिल सावंत यांनी दोन दिवसापूर्वी एकत्र येत बैठक घेतली होती. विठ्ठल परिवारातील नवा आणि जुना गट यांच्यातील नेत्यांमध्ये मागील तीन वर्षात कमालीचं वितुष्ट दिसून आलं होतं. मात्र सारे वाद बाजूला ठेवत हे नेते एकत्र आल्याचं दिसून आलं. मात्र हॉटेल ग्रँड येथे झालेल्या या नेत्यांच्या बैठकीस नागेश भोसले हे उपस्थित नव्हते. त्यामुळं नागेश भोसले हे साधना भोसले यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असून काहीही झालं तरी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेत त्यांनी विविध प्रभागात भेटीगाठी घेण्यास सुरुवात केल्याचीही चर्चा झाली. त्यामुळे विठ्ठल परिवारातील नेते एकत्र आले, मात्र काका दूर गेले अशी चर्चा झाली होती. मात्र स्वतंत्र आघाडी करून नागेश भोसले हे विविध प्रभागातून आपल्या समर्थकांना मैदानात उतरवणार आणि नगराध्यक्ष पदासाठी साधना भोसले या निवडणूक लढवणारच अशी चर्चा होत असताना रविवारी सायंकाळी राजकीय खळबळ उडवून देणारी घटना घडली आहे. भारतीय जनता पार्टीनं टिळक स्मारक येथील कार्यालयात भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या संभाव्य उमेदवारांकडून पक्षाच्या विहित नमुन्यात उमेदवारी मागणीचे प्रस्ताव दाखल करून घेतले जातात. येथून नागेश भोसले यांनीही साधना भोसले यांच्या भाजपकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज घेतलाय. याबाबत नागेश भोसले यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी यास दुजोरा दिला. आता सोमवारी सकाळी दहा वाजल्यापासून पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत इच्छुकांच्या प्रत्यक्ष मुलाखती घेतल्या जाणार आहेत. यावेळी उपस्थित राहून साधना भोसले या मुलाखत देणार का याची उत्सुकता शहरातील भाजप समर्थक तसेच विरोधी आघाडीच्या समर्थकांनाही लागून राहिली आहे. तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे हे पंढरपूर नगरपालिका निवडणूक भाजपच्या कमळ चिन्हावर लढली जावी यासाठी आग्रही असून यासाठी त्यांना पक्षाचे अनेक वरिष्ठ नेत्यांचेही समर्थन मिळाल्याची चर्चा आहे. तर नागेश भोसले यांनी भाजपकडूनच उमेदवारी घ्यावी यासाठी आमदार समाधान आवताडे हेही आग्रही होते आणि त्यामुळेच अखेर नागेश भोसले यांनी भाजपकडून उमेदवारी मागण्याचा निर्णय घेतला असावा अशी चर्चा या निमित्तानं होतीये.